सगळ्यांनी वज्रासनात बसा. वज्रासनामध्ये
येतोय आवाज? येतोय का?
वज्रासनामध्ये बसा. आवाज येतोय माझा?
आवाज हळूहळू वाढत जाईल, स्पीकरची गरज नाही पडली पाहिजे.
शशकासन करूया आपण. दीर्घ श्वास घेत वरती हात घ्या. श्वास सोडत खाली यायचंय आपल्याला. श्वास सोडत खाली. या स्थितीमध्ये थोडा वेळ थांबायचा आहे.
लंबा लंबा सांस लेना है, लंबा लंबा छोड़ना है. पेट के सभी अंगों का मालिश होगा.
श्वास घेत वरती गती देऊया आपण थोडा. श्वास सोडत खाली यायचंय. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती. थांबूया. करूया मंडूकासन. डाव्या हातावर डाव्या हातावर उजवा हात आणि श्वास खाली सोडत खाली जायचंय.
बाएं पंजे पर दाहिना पंजा.
श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली जायचंय. पोट आतल्या साईडला दाबायचंय, चेहरा समोर आणि श्वास श्वास चालू ठेवायचा आहे. या स्थितीमध्ये थोडा वेळ थांबायचा आहे. श्वास घेत वरती या. पुन्हा एकदा तीच क्रिया. श्वास सोडत खाली, चेहरा समोर, श्वासोश्वास चालू ठेवायचे. श्वास घेत वरती. पुन्हा एकदा तीच क्रिया. श्वास सोडत खाली, थोडा वेळ थांबायचा आहे.
श्वास घेत वरती. दुसरा प्रकार, मुठी बंद करायच्या. त्याच प्रकारे आपण श्वास सोडून खाली यायचंय, पोट आतल्या जास्त खेचायचंय. श्वास सोडून खाली, चेहरा समोर, श्वासोच्छ्वास क्रिया करायचे. श्वास घेत वरती, पुन्हा तीच क्रिया. श्वास सोडून खाली, चेहरा समोर, श्वासोच्छ्वास चालू ठेवून त्या स्थितीत थांबायचं आहे. श्वास घेत वरती, पुन्हा एकदा लास्ट वन, तीच क्रिया. श्वास सोडत खाली, पोट आत खेचायचंय, चेहरा समोर, श्वास घेत वरती. तर आपण करूया अर्ध उष्ट्रासन करूया. गुडघ्यावर या सगळ्यांनी आणि श्वास घेत मागे बघायचा प्रयत्न करायचा आहे. कमरेला आराम. श्वास घेत मागे, जास्तीत जास्त मागे बघायचा प्रयत्न करायचा आहे. ह्या स्थितीमध्ये थोडा वेळ थांबायचा आहे. श्वास घेत समोर, पुन्हा एकदा श्वास घेत मागे, श्वास पुढे या. पुन्हा एकदा तीच क्रिया. श्वास घेत मागे, थांबायचंय. सगळ्यांनी आता आपण उभे राहूया. सूर्यनमस्कार, बारा आसनाचा व्यायाम करायचा आपण. सूर्यनमस्कार सगळ्यांनी मॅटच्या समोर या.
आसन किती आणि क्रिया किती? टीचर झालेत ना?
सात आसन, सात आसन.
हा.
आणि पाच रिपिटेशन.
बारा
पाच रिपिटेशन,
पाच रिपिटेशन असतात.
सात आसन असतात.
सात आसन आहेत, पाच रिपिटेशन, असे बारा क्रिया होतात आपल्या. सुरुवात करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तिसरा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तिसरा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तिसरा. थोडा वेळ श्वास प्रश्वास घ्या. श्वास प्रश्वास. पुन्हा आपण तीन प्रकार करू करूया. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December, विश्राम. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन, विश्राम. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, विश्राम. वेळ आहे.
आपण योगिक जॉगिंग घेऊया. ठीक आहे, थोडंसं मॅटवर आहे ना.